मी योगेश कोलते बुस्टर प्लान, जेनेटिक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा जालना प्रतिनिधी आपण भाऊच्या शेतामध्ये जी पीक पाणी करण्यासाठी आलेलो हो। आहोत भाऊ एकदा तुमचा परिचय सांगा मोठ्या आवाजामध्ये सर माझं नाव बालू भाऊ साहेब पिंपळे राहणार पळसखेडा पिंपळे तालुका भोकरदन जिल्हा जालना मोबाईल नंबर भाऊ सर चौर्याऐंशी बारा झिरोसा झिरो सहा भाऊ आपण किती बॅग याच्या पेरल्या मक्काच्या मी या दोन बॅग पेरल्या होते मकाच्या हो तुम्ही आता हे जो प्लॉट पाहता याच्या अगोदर तुम्ही सोंगणी मोडणी करून जमा केली सगळी बरं आता कंस बाबत काय म्हणणं एवढे शेतकऱ्यांनी बघितलं तुमचं काय मत आहे तुम्ही स्वतः लावली कंस म्हणजे हे जी कनिषे एका अतिशय हे म्हणजे डायरेक्ट सोनेरी सोनेरी कलर म्हणजे एक आपलं उत्साहाचं वातावरण भगवा कलर दिसतो एकदम भारी आणि दाणे आणि गिट्टी बाबत काय म्हणणं दाणे याचे मी जेव्हा सोंगणी सुरू झाली ती माझी तेव्हा मी एक कणी सोलून बघितलं तर एका लाईन मध्ये पंचाळीस ते पन्नास दाणे आणि सोळा लाईन भरल्या होत्या माझ्या बरोबर माझ्या शेतामध्ये तुमच्या हो, शेतामध्ये तुम्ही वैयक्तिक जो हो, अनुभव घेतला मी माझ्या स्वतःमध्ये वैयक्तिक अनुभव घेतला भाऊ मला एक सांगा आता तुम्ही कशा पद्धतीने लागवड केली मी सर्वारंभ पद्धतीने लागवड केली होती अच्छा म्हणजे जे शेतकरी करतात त्या हो हो वेगळं केलं नाही सर्वारंभ पद्धत सरीभ पद्धत तर भाऊ मला एक सांगा आता तुम्ही शेतकरी म्हणून समाधानी हो शंभर टक्के समाधान आहे बरं तुमच्या क्षेत्रातील शेतकऱ्याला मेसेज देणार मी हे सांगणार की बाकी मक्का वानापेक्षा बुस्टर कंपनीचं बीबीजी हंड्रेड हे नंबर वन वन आहे आणि तुम्ही शंभर टक्के खरेदी करा आणि आधी लावून पा नंतर विश्वास करा तर धन्यवाद भाऊ धन्यवाद